हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालेल्या कर्मचाऱ्याच्या कुटुंबियास राजर्षी शाहू मल्टीस्टेटच्या वतीने पन्नास हजार रुपयाची केली मदत. मेहकर तालुक्यातील आरेगाव येथील गजानन नारायण वायाळ हे संस्थेच्या सिल्लोड शाखेत कार्यरत होते. काही दिवसापूर्वी त्यांचे हृदयविकाराने निधन झाले. घरातील कर्ता व्यक्ती अचानक काळाने हिरावल्याने पत्नी, मुलगी, वृद्ध आई-वडील यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. संस्थापक अध्यक्ष संदीप शेळके, संस्था अध्यक्षा मालती शेळके यांनी शोकाकुल कुटुंबाचे सांत्वन केले. संस्थेच्या वतीने विभागीय व्यवस्थापक गोविंद येवले, शाखा व्यवस्थापक अक्षय बोडखे यांनी मयत कर्मचारी यांचे वडील नारायण वायाळ, आई कांताबाई वायाळ यांना पन्नास हजार रुपये सुपूर्द केले.